देवाचं ठिकाण आहे ना, काय पण बोलता शी.
मुने किरण वस्तू करतो ना बोलला.
वाले बेकार वाटे आता. पनी पनी वांग्या नाही. मानस मानस वांग्या नाही. मानस वांग्या नाही सांगितलं पाहिजे.
हमारा नेता कैसा हो?
जग्गू दादा जैसा हो.
आवाज नाही येत, आवाज.
तुझा पैसे झाले ना 28,000 रुपये. काय करायचं माहिती का? उद्या ना विड्रॉ मारून ठेवायचं, 5-5 10-10 हजार रुपये विड्रॉ मारायचं. आता तुझी चाल आहे ना, तुझी चाल ती मोठी होते जेव्हा तुला जास्त पैसे असतात तेव्हा.
समजला का? ए तू फोनवर गेलतोस, आकाश गणपती नाही गेलतो पोरींच्या सोबत.
5 रुपये लागले.
5 रुपये लागेल चालत आली. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. आई टोपी. ओके फ्रेंड्स, तर आता डेकोरेशनचं काम पण चालू आहे आणि आपण आता चाललो आहे शापूरला. जे आपण नाव वगैरे कोरण्यासाठी दिलेले आहेत ना, ते आणायला चाललो आहे. आता रोशन माझ्यासोबत आहे आणि आता रोशनच गाडी चालवणार आहे.
नाही, आता वेळेस या वेळेस मी घेतो, त्या वेळेस तू घे.
यात्रेच नाही, शापूरला. तर आता रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय शापूरला. बरोबर.
शापूरला.
ओके, आता दुकान वगैरे बंद केला आम्ही आमचा.
रामकृष्ण हरी.
नाव आणि आपल्या पट्ट्या होत्या ज्या डिझाईन करायच्या होत्या, त्या पण आपण आता घेतल्यात. आणि आता रोशन जसा रोशन बोललाय तसा रोशन आता गाडी चालवणार आहे आणि मी हे वगैरे हातात घेऊन मागे बसणार आहे.
आम्ही अनबॉक्सिंग घरी करू.
चल मग रोशन, आपली सॉरी काढ.
तुझं तिला किल्ली दे ना.
ठीक आहे.
ते त्याने हाताने नाही ना केला, मशीनने केला असेल.
ही सांगा कोणला आपण बनवले.
<laughs>
कधी आपण
म्हाताऱ्या माणसाला सांगू आपण बनवलंय गंडू उदय.
अरे आपण सांगितलं ना कोणी पण विश्वास ठेवेल आपल्यावर.
तुम्ही नाव पण आपण बनवलंय.
हा
नाव पण.
या फक्त ब्लॉग मध्ये दाखवू नको. तुझ्या हातात काय तबला तबला आहे.
अरे पकवा पकवात नाही ती तबला आहे तो.
वाजव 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 वाजव.
पकवा दे बोलते.
तर तिला ते
नाही, पकवाज नाही, दोन्ही तबलं.
तू ऐक ना, तिला तिला विना घेऊन बसू दे, हिला तबला घेऊन बसू दे.
तबला वाजवत कसं नाही.
माझ्याकडे एक एक चाललं.
मुले बनव.
कुठं चिराग
किती गॅप घेतलाय तेवढाच.
अतुल भाऊ, अतुल भाऊ भजनाला पण एक दिवशी सगळे आपण बसायचं.
आतुलू
कसा कसा
नाही, किरण भाऊच्या.
मुने किरण बोचा तो अंडा पण बोला तुम्ही.
शी काय पण बोलता तुम्ही इथं, देवाचं ठिकाण आहे ना, काय पण बोलता शी.
मुने किरण बोचा वस्तू करतो ना
कोणाच्या
तर तर का रे, कुठे गेला? हा, तर आकाश दादा, तू गोव्यावरून आले, तुझा एक्सपिरियन्स काय तरी गोव्याचा?
परत जायचं नाही कधी.
वाय दिस कलर रे?
आपल्या लायक नाही भाई, आपला लायक आहे.
हा.
आपण Pandharpur आळंदीच्या लायक आहे.
हो काय? ते गोवा वगैरे नाही ना, आपल्या मालकरी माणसासाठी नाही ना. त्याच आता जय असं मला बोलतात, चला गोव्याला, चला गोव्याला. वेअर वेअर उज्जैन, उज्जैन.
शापूर.
आपल्याला कुर्ता वगैरे घालायचे आहेत.
धोतर.
कुर्ता नको, धोतर ना.
आणि
ना तो व्हाईट कलरचाच नको, वेगवेगळ्या कलरचा घालू.
त्याच्यामध्ये घ्या ते
धोतर घेऊ, कुर्ता.
धोतर.
धोतर, कफनी आणि ते उपरण घालायला.
उपरण वगैरे नाही. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आपली सप्त्याची तयारी झालेली आहे. आपली अजून मंडप वगैरे बाकी आहे, तो एक दोन दिवसाआधी सुरुवात करते करायला. तर आपण आधीचा ब्लॉग बघितला असतील, त्यामध्ये आपली तयारी झाली सप्त्याची. तर आम्ही तो काम आहे ना फक्त रात्रीचेच करतो. म्हणजे आता रविवार होता म्हणून त्या दिवशी सगळं साहित्य वगैरे आणायला किंवा मशीन वगैरे आणायला गेलेलो ना. रात्रीचे 10च्या नंतरच काम करतो, कारण ताई पण ऑफिसवरून येते, ऋतुताई पण ऑफिसवरून येते, मी ऑफिसवरून येतो, रोशन पण. तर मग त्यानंतर टाईम भेटतोय, मग आम्ही एक वाजेपर्यंत, 1-1.5 वाजेपर्यंत काम करतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवसासाठी ते काम फॉरवर्ड करतो. तर आता 3 दिवस राहिलेत आपल्या सप्त्याला आणि आता कुर्ता वगैरे लवकरच घेऊन ठेवावं असं वाटतंय ना. सगळ्या पोराही ठरवलंय का आता कुर्ता घालायचे, म्हणजे अतुल बोललाय, रोशन वगैरे, आम्ही सगळं यावर्षी कुर्ता घालायचा. ठीक आहे, तर मग आपण एक दिवस कुर्ता घाला पण जाऊ. ते रोशन वगैरे असले, रोशनला सुट्टी असल्यावरच घेता येईल, सोबत जायला लागेल ना, परत बोलाल का तुलू जाऊन आलास, मला नाही सांगितलं. तर आता ऑफिसला जायची वेळ झाली माझी. तर सध्या आपण भाकर वगैरे खाऊन घेऊ उगाच. क्या सब्जी बनाई? हो, घाणो बनवत, घाणो बटाट्याची उसळ. की मी नाश्ता करतो आता आणि आपण त्यानंतर ऑफिसला जाणार आहे. पण काय होतं माहिती आहे का, ऑफिसला गेलो ना का मग एकदा त्या अधिकाऱ्यांसोबत म्हणजे गेला का मग नंतर व्हिडिओ नाही बनवता येत. मग आपण डायरेक्ट संध्याकाळी 7ला घरी येतो. मग ब्लॉगच बनवायचं म्हणजे ब्लॉग बनवायचंच राहून जात आहे, असं होत आहे. म्हणून ब्लॉग कंटिन्यू येत नाही आपलं. हा एक त्याला कारण आहे, दुसरा काय नाही. आपण घरी असतो ना, घरी बसून असतो ना, तर काय रोजचं ब्लॉग बनवायला काय जात आहे, फोन उचलताना असं बोलत राहतं फक्त.
हिंमत लागते, पण तरी पण सवय पडली, आता काय वाटत नाही. फक्त आता बोलण्यावर जरा मी लक्ष द्यायला घेतलंय. शुद्ध जेवढा बोलता येईल तेवढा बोलू दे. किती वेळ गावंढळ राहायचा, बरोबर आहे ना? किती वेळ गावंढळ राहायचं, जायचं यायचं, असं असतं तसं असतं. ठीक आहे, तर मग आता आपण नाश्ता वगैरे करून घेऊ आणि त्यानंतर परत भेटू. गणपती बाप्पा.
इथं पण येतं ना, इथं पण.
वाले बेकार वाटे आता.
पनीर पनीर वांग्या नाही
लाईट आहे का?
मला ऑर्डर भेटणार नाही आता.
आवाज फेल झाला.
भोले बाबा, भोले बाबा, भोले बाबा. ओ वा गोले, वा गोले, मनाली गोले, मनाली गोले. आ आ आ. ए लाईट लाईट मार रे.
हमारा नेता कैसा हो?
जग्गू दादा जैसा हो.
असं लाईट लाईट परवा नाही, पण त्याला एक हात मारावाच लागेल तरी पण. 2000 2 2000 2. आवाज नाही येत, आवाज.
आता उद्यासाठी, उद्या पण परत कलर मारायला लागणार आहे, कलर कमी पडलाय. तर उद्यासाठी सेम कलर बनवायला घेतलाय, म्हणजे उद्या आल्यावर त्या शेडचा कलर मारायचा, त्या शेडचा कलर बनवायचा आणि मग उद्या हे राहिलेल्या भिंती, आज एकच भिंतीपुरतीच कलर राहिला. त्यांना वाटलं का फक्त खांबाला मारायचे म्हणून त्या अंदाजात सांगितलेला आणायला. मग आता उद्या कलर परत घेऊन येतो ना, मग उद्या फायनल होऊन जाऊ द्या एकदा. आज ताईसांचा काहीच काम नाही, आज आपलाच काम आहे. आपला पण नाही आज काम, जयराम भाऊचा ना जगे भाऊचाच काम आहे. उद्या सकाळी पण परत त्याची डबल हात देऊ आपण त्याला आणि त्यानंतर रात्रीचे शेडिंग देऊ. हा कलर फक्त एक फर्स्ट पहिला हात मारतात ना ते फक्त. त्यानंतर आपण उद्या सोनेरी कलर पण आणू आणि ही जी डिझाईन आहे ना सोनेरी, तिला पण परत कलर मारू, म्हणजे जरा उठून दिसला पाहिजे. महाराज दर्शन घ्यायला आला का बोललाच पाहिजे पंढरपूरला आलोय. <laughs> आवऱ्याचं पंढरपूर खरं तुलू महाराज बोलला दर्शन घ्यायला आले बोलला पाहिजे पंढरपूरला आलोय, पंढरपूरला.
केलंय, पंढरपूरला आलोय. मिनी Pandharpur,
प्रत्येक प्रत्येक कीर्तनात महाराज, प्रत्येक महाराज बोलला पाहिजे का नाही?
mini Pandharpur,
mini Pandharpur असं नाही बोलला ना, हे पहिलं कीर्तन कर नाही बोलला ना, दुसरं कीर्तन करायला इथंच कानात बोलून ठेवायचा.
आवरे पंढरपूरला आलो ते.
तिथं गेलो थोडासा मकाराबद्दल बोला का?
बोलू आमचं नाव घे, आमचं नाव घे.
हा नाही नाव नको, डेकोरेशन बद्दल जरा नाव घ्यायचं. आवरेवाले मस्त डेकोरेशन केलं. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू व्लॉगमध्ये. तर काल आपण बघितलं आपला कलर मारून झालेला आहे. पहिली शेड जे म्हणजे पहिला जो मारलेला आहे तो काल झाला आणि आज परत शेड मारायचा जो कलर कमी पडला, कलर कमी पडला तो आज घ्यायला चाललो मी आता शापूरला. तो घेऊन येतो. त्यानंतर जयराम भाऊ दुपारी कामावरून येऊन तो कलर मिक्स करून देणार आहे. नंतर जगदीश प्रकीर पण कलर मारून देणार आहे. असा प्रत्येकाचा हात लागलेला आहे कामासाठी. तर रात्रीचे आज शेडिंग मारून होईल जी जयराम भाऊ करणार आहे. तर बघू आज झाल्यावर कसं दिसणार आहे. तर आज पण आपला तेच काम आहे, जोपर्यंत सप्ताह चालू होते जोपर्यंत जेवढा एक्स्ट्रा काय काय करता येईल तेवढा आपण करणार आहेत. म्हणजे जेवढा चांगला दिसेल असा, एक्स्ट्रा नाही बोलता येणार, जेवढा चांगला दिसेल तेवढा करता येईल. आता आई पण गेली कपडे धुवायला, तर मग मी काय करतो आता बॅग घेतो ना, मी जातो लगेच शापूरला आणि जो आपला काम आहे तो तेवढा कंप्लीट करून घेतोय. अरे यार थोडीशी शुद्ध बोलायची प्रॅक्टिस करतो, मग जरा गुतलच ना बोलताना असं. चला तर यार निघूया.
आता कलर पण घेऊन झाला आपला, कलर पण घेऊन झालाय. आणि त्यानंतर आता डायरेक्ट घरी जातो ना, कलर ठेवतो, नंतर मग ऑफिसला जर बोलवलं तर जायला लागेल आज पण. चलो बाय बाय. ओके फ्रेंड्स, तर आता थोड्या वेळासाठी आपण शहापूरला चाललोय. एक नोटीस घेऊन यायची आहे. आपल्या मंडपाचं काम पण चालू झालंय. आपलं म्हणजे लग्नाचं नाही माझ्या सप्त्याचा. तर मग आपण जाऊन येऊ, मग आल्यावर परत मंदिरात जायचे. आता थोड्याच वेळात जयराम भाऊ येईल, मग आपण राहिलेला कलर पण देऊन टाकू. आई मी आलो जाऊन शहापूरला. ओके, तर आता नोटीस वगैरे घेतली मी आणि इथनं आता परत घरी. आजचे दिवस घरी गेले, कंटाळा आला. ओके फ्रेंड्स, तर आता आकाश भेटला रस्त्याला, बोलतो गाडी धुवायला चाललंय. तर बोललो ठीक आहे, तर आपली पण लय माखलेली, आपली पण गाडी धुवून घेतो आता. म्हणजे सप्त्याच्या टायमाला किती पण माखू दे, काय प्रॉब्लेमच नाही. मालोय हर्षलबाईच्या वॉशिंग सेंटरवर.
अरे इकडे बघ ना, तुझं पैसे झाले ना 28,000 रुपये. काय करायचं माहिती का, उद्या ना विड्रॉ मारून ठेवायचं, 5-5 लाख हजार रुपये विड्रॉ मारायचं. आता तुझी चाल आहे ना, तुझी चाल ती मोठी होते जेव्हा तुला जास्त पैसे असतात तेव्हा.
समजला का? ए तू फोनवर गेलतोस, आकाश गणपती नाही गेलतो पोरींच्या सोबत.
5 रुपये लागले.
5 रुपये लागेल चाला चाली. की आता घरी पोचलो नाही, चाललो मी आता मंदिरात. आज पेंटिंग इकडेच करा, आज तिकडे जागा नाही.
माझा जरा मोबाईल द्या ना.
ते पलीकडे दे ना मग कट करायला ते झेंड. नाही झेंड तिथंच कट करू. किती मापत येत ते?
कोणत्या झेंडा कापायचे आता?
ते याच्यामध्ये खांबांमध्ये असं क्रॉस
चौकोनामध्ये.
मग याच्याच मापाचं ना मंदिरामध्ये?
झेंडा लावतात
नाही,
ना, याच्यामध्ये झेंडा ग पुट्ट्याचं. आपण किल्ल्यांवर कसं झेंडा बनवायचं ते
ते हे बनवलं ते
हा, तो द्या.
तुझी काय करायला घेतलाय दीदी? साई काय करायला घेतलाय?
इथे माऊलीचा कलर लावायला घेतलाय झेंडा.
झेंडा. अजून?
झेंडा का?
अजून काय बनवलंय?
अजून ते काय बनायला घेतलंय.
कान कोणाचा? तुझा? पप्पाचा? कोणाचा कान बनवायला घेतलाय?
इथे माऊलीचा.
काय मांडवकाला बांधलाय?
बांधलं किती बांधलंय?
मांडवाला बांधलाय मांडव.
आपल्या मंदिरात काय आहे सांग ना.
सप्ताह.
सप्ताह आहे का बाबा?
कोणाचा आहे?
इथे माऊलीचा.
इथे माऊलीचा.
ए, ये माऊलीच्या कधी जाणार?
ओके.
ते पण दाखव.
पण मी काय म्हणतो, या सप्त्याच्या कामात या काय मध्येच आणलाय?
लग्नाचं काम पण नाही.
आता असला म्हणून काय करू तुझा आहे?
तिच्या बहिणीचं लग्न आहे.
आवाज दे ना इकडे, दे ना इकडे बघ.
बहिणीचं लग्न आहे बिचारीच्या.
सख्या सख्या बहिणीचं लग्न आहे ना अजून इकडेच आहे.
हा.
जाते ना उद्या, जाईल ना बाबा, चालली ना उद्या ती.
तुळशी मस्त दिसते एकदम.
त्याच्यामध्ये ब्रश होता ना एक आपला बारका.
कशात आणला तो इथं पण आणला.
तो काय
ठीक आहे, तर आता इथे ताईचा कलर मारतील आणि तिकडे शेडिंग द्यायला घेतले जयंत भाऊने. तर आपण आता मंदिरात जाऊ. Yes ma'am. Okay friends, तर आज आपली शेडिंगचा काम चालू आहे, आपलं म्हणजे मंदिराचा शेडिंगचा काम चालू आहे. आणि आज मला वाटतं फायनल टच आज फायनल होईल आपला पूर्ण. फुलं वगैरे आजच लावून घेऊ. 2-3 किती पण वाजलं तरी आज प्रॉपर पूर्ण डायरेक्ट उद्या सकाळी कसा मकार येतोय समजला पाहिजे सगळ्यांना, बरोबर? तर आता जयंत भाऊनी शेडिंग मारायला घेतले, त्यानंतर मग आपण लाईट पण बल्ब पण आणला, बल्ब वगैरे एकदम मस्त आणल्यात. वॉर्म कलर आणलाय ज्याच्याने एकदम अस्थेटिक लुक येईल असं. ठीक आहे, तर आता तिकडं वेगळं काम चालू आहे, इकडं वेगळं काम चालू आहे. आम्ही जरा बघतोय. आधी का निघली बिनकामाच्या गोष्टी पण ठेवल्यात ना ताई म्हणून.
तू बघ रे ती काय झालं.
कोणते आता पण एक इथं सुन्या उची या मशीन सोडली तर बघ किती क्लीन वाटतंय, बरोबर ना? विनाकारणची घाण ना, न्यूजपेपर वगैरे काय कोण वाचायला येणार आहे का आता इथं? ओके, तर आता रात्रीचे 3-3:30 वाजत आलेत आणि जस्ट आमचं मखर, आमचं डेकोरेशन पूर्ण होत आलं आहे. तर आदेश किरपण, आदेश नाना. तर आमच्या सेक्युरिटी गार्डचं काम आज आदेश किरपण यांनी केलंय. तर आदेव, आपलं डेकोरेशन झालंय, तुला कसं वाटतंय आता डेकोरेशन बघून?
अजून अजून थोडासा डेकोरेशन बाकी आहे आपला.
हा.
ते झालं तर अजून बरा भारी वाटेल.
हा.
आणि लाईट लावायची आपल्याला, ती पण लावून घेऊ.
हा, you light तर राहिली ना रे, तरी पण मस्त दिसतंय बघ बिना लाईट.
त्याच्यानंतर आपण उद्या सांगू. चला.
उद्या उद्या उद्या. तरी पण एकदा आपण हे सगळं उतरलं ना, हा सगळं उतरलं का परत एकदा दाखवतो काय काय झालंय.
प्रज्ञा. दाखव त्यांना पण.
आता जास्त बोलू पण शकत नाही, रात्र झाले, 3 वाजले, परत ईशा झाले.
जास्त बोलले लोक बोलते, जास्त बोलते.
लोक बोलतील काय रे बडबड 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 चालली, कामं कमी बडबड जास्त. काय सांगायचं आता.
लोक आपल्या वारीने राहिले, झोपली लोक.
स्वर्गात नाही, स्वर्गात उठली.
आता आम्ही चाललोय चिंगीला सोडायला घरी.
चिंगी पैलवान. थोड्या त्याला चिंगीचं दर्शन होणार आहे तुम्हाला.
हा हा, दिसली का?
ही चिंगी.
Yes, why this Kolaveri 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 D. तर आता रात्रीचे 3 वाजले, जास्त आवाज केला तर फटके पडतील. तर आजचा व्लॉग इथेच एंड करतो. Good night, good bye.
जगेर गजर दाखव.